ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अचानक हृदयविकाराचा झटका आल्याने चालत्या दुचाकीवरून रस्त्यालगत खड्ड्यात पडून मंडप व्यावसायिक तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवार दिनांक 28 मे रोजी दुपारी 3च्या सुमारास सांगोला महूद रस्त्यावरील चिंचोली तलावाजवळ घडली. नवनाथ बसवेश्वर पळसे, वय 35, राहणार शिवणे, तालुका सांगोला असे मृत तरुणाचे नाव आहे. याबाबत भाऊ अण्णासो बसवेश्वर पळसे यांनी खबर दिली असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. सांगोला येथे मेडिकलमधून औषध घेऊन परत दुचाकीवरून सांगोल्याकडे महूद रोडने शिवणे घराकडे जात असताना वाटेत चिंचोली तलावाजवळ चालत्या दुचाकीवर त्यास अचानक हृदयविकाराचा झटका आल्याने तो दुचाकीसह रस्त्याच्या कडेला खड्ड्यात जाऊन पडला. यामध्ये त्याच्या डोक्याला गंभीर मार लागून हात फ्रॅक्चर झाला होता.